जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मानवाची अतृप्त इच्छा त्याला पुढच्या जन्मात ओढून नेतात, पण गुरूंचा हात असेल तर उद्धार नक्कीच होतो. ही कथा आहे दत्तगुरूंचे पहिले अवतार श्रीपाद वल्लभ यांच्या काळातील. कुरवपूरला असताना त्यांना एका साध्या रजकाला त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याच्या मनातील राजा होण्याची इच्छा पुढच्या जन्मी पूर्ण होईल असे वचन दिले आणि तो शब्द पूर्ण झाला त्यांच्या दुसऱ्या अवतारात, म्हणजे नृसिंह सरस्वती महाराजांच्या रूपात. चला तर मग कथेला सुरुवात करूया. जिथे भक्तीचा खरा कस लागणार आहे अशी ही कथा आहे. पिठापूरचा निरोप घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ निघाले ते थेट एका ध्येयाने. त्यांचा प्रवास सुरू झाला तो उत्तरेकडे. त्यांना त्यांचे पाय ओढत होते कृष्णा नदीच्या तीरावर वसलेल्या एका बेटाकडे, कुरवपूरला. कुरवपूर म्हणजे जणू निसर्गाचा चमत्कारच. चारी बाजूंनी कृष्णा नदीचे वाहणारे पात्र आणि मध्यभागी असलेले हे बेट. श्रीपाद श्रीवल्लभांनी आपली कर्मभूमी म्हणून याच जागेची निवड केली आणि इथेच त्यांच्या दिव्य अवतारांना सुरुवात झाली. या बेटावर एक धोबी म्हणजे परीट राहत होता. त्याचे नाव होते रजक. हा रजक अत्यंत साधा माणूस. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नदीच्या काठावर कपडे धुणे हेच त्याचे काम. पण जेव्हापासून श्रीपाद कुरवपूरला आले तेव्हापासून रजक आपली कामे सोडून लांबूनच श्रीपादांकडे तासनतास बघत बसायचा. त्याला वेद येत नव्हते, मंत्र येत नव्हते, पण त्याच्या मनात एकच ध्यास होता, हे कोणी सामान्य योगी नाहीत. रोज श्रीपाद नदीवर आले की रजक त्यांचे कपडे धुवून वाळवून देत असे. त्या बदल्यात त्याला काय मिळत असे तर श्रीपादांचे एक स्मित हास्य. त्याच्यासाठी ते लाख मोलाचे होते. एके दिवशी एक घटना घडली. रजक नेहमीप्रमाणे कपडे धुत असताना त्याचा छोटा मुलगा जेवणाचा डबा घेऊन आला. अचानक झुडपातून डरकाळी फुटली आणि काही समजायच्या आतच एक क्रूर वाघ तिथे आला आणि त्या लहान मुलावर झडप घातली. वाचवा वाचवा, मुलाची किंकाळी हवेत विरळली होती. रजक धावत आला, पण वाघाची नखे आणि दात त्या मुलाच्या शरीराच्या आरपार गेली होती. त्या वाघाने मुलाचा गळा पकडला होता. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या होत्या आणि तो वाघ मुलाला तिथेच टाकून जंगलात पळून गेला. समो समोरून श्रीपाद वल्लभ शांत चालत येत होते. रजक टाहोफोड श्रीपादांच्या पायावर पडला. स्वामी, माझा वंश बुडाला, माझे बाळ गेले, आता मी काय करू, कोणासाठी जगू? श्रीपादांनी त्या मुलाकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर ना भीती होती ना चिंता होती, होती ती अधिकारवाणी.
त्यांनी आपल्या कमंडलूमधले पाणी टाकले, हातात घेतले आणि त्या मुलाच्या अंगावर टाकले आणि एकच शब्द उच्चारला, उत्तिष्ठ, म्हणजे उठ. आणि काय चमत्कार, ज्या मुलाचे प्राण गेले होते तो मुलगा अगदी झोपेतून उठ जागा झाल्यासारखा आळस देत उठून बसला. त्याच्या अंगावर जखमेचा एक ओरखाडाही नव्हता. हे दृश्य पाहून रजक आश्चर्यचकित झाला आणि ओरडू लागला, माझे स्वामी देव आहेत, माझे स्वामी देव आहेत. पण श्रीपादांची लीला इथेच संपत नाही. एकदा हाच रजक कपडे धुत असताना नदीतून एक राजा आपल्या सर्व लवाजव्यासोबत बोटेतून जात होता. राजाची ते शान, ते ऐश्वर्य, ते सैनिक पाहून रजकाच्या मनात एक क्षण मोह निर्माण झाला. त्याच्या मनात आले, मला पण या राजासारखे सुख हवे हवे आहे, माझ्या पण मागे नोकर चाकर हवे आहेत, पण मला हे सुख मिळेल? त्यावर श्रीपादांनी त्याचे मन ओळखले आणि त्याला जवळ बोलावले. म्हणाले, रजका, तुला राजा बनायचे आहे. रजक लाजून खाली मान घालून उभा राहिला. श्रीपाद हसले आणि म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईल, पण या जन्मात नाही, पुढच्या जन्मात. पुढच्या जन्मात तू राजा बनशील आणि तिथेही मी तुला भेटायला येईलच. पण दत्तगुरू नंतर म्हणाले, लक्षात ठेव, राजसुख हे शेवटी विनाशी आहे. त्यावर रजक म्हणाला, महाराज, राजा तर व्हायचे आहे, पण त्या वैभवात मी तुम्हाला विसरू नये, तुमची भेट मला त्या जन्मातही व्हावी, तसा आशीर्वाद तुम्ही मला द्या. त्यावर दत्तगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला. पुढे तो रजक बेदरचा सुलतान म्हणून जन्माला आला. त्याच्या पूर्वजन्मीच्या पुण्याईने मोठे साम्राज्य देखील मिळाले, पण त्याला एका असाध्य व्याधीने म्हणजेच आजाराने ग्रासले होते. अनेक उपाय करूनही तो आजार बरा होत नव्हता. एक दिवस असंच वेदनेने व्याकुळ झालेला असताना त्याच्या मनात विचार आला. त्याला त्याच्या पूर्वजन्मीचे स्मरण झाले. त्याच्या लक्षात आले, माझे गुरुच मला यातून बाहेर काढतील. तो धावत दत्तगुरूंच्या म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या शोधात गाणगापूरला आला. तिथे त्याने दत्तगुरूंचे दर्शन घेतले. त्याने दत्तगुरूंच्या चरणी लोळण घेतली आणि खूप रडू लागला. तो दत्तगुरूंना म्हणाला, स्वामी, तुम्ही मला सर्व वैभव दिले, पण हा रोगही लागला. त्यावर दत्तगुरू म्हणाले, रजका, मी तुला तेव्हाच सांगितले होते, की त राजसुख हे विनाशी आहे, पण तुला ते भोगायचे होते. नंतर दत्तगुरूंनी त्याला त्याच्या पूर्वजन्माच्या इच्छेची जाणीव करून दिली. तेव्हा त्या रजकाच्या मनात आले, गुरु माऊली, माझी इच्छा तुम्ही पूर्ण केली, पण माझं चुकलं. माझ्याकडे जे आहे त्यात मी समाधानही राहायला पाहिजे होते. मला माझी चूक उमगली. मला तुमच्या चरणाशी ठेवा. आणि त्याने एवढे बोलून दत्तगुरूंच्या पायावर पुन्हा लोटांगण घेतले आणि दत्तगुरूंनी स्मित हास्य करून त्या रजकाच्या डोक्यावरून हात फिरवला. अशा प्रकारे दत्तगुरूंनी त्या रजकाला राजवैभव भोगायला दिले, त्याची इच्छा पूर्ण केली. अशाच अनेक कथा पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.